बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात हेडलाईन्सवर. विद्येचे माहेरघर पुणे बनलं गुन्हेगारीची राजधानी, शरद पवार गटाचा हल्लाबोल. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती हवेत, खताच्या किमती आभाळात, राजू शेट्टी यांची टीका. फसवणूक करून जमीन हडप, मंत्री जयकुमार रावलांवर अनिल गोटेंचा गंभीर आरोप. आणि कोल्हापूरच्या सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये दुर्बिणीच्या सहाय्याने राज्यातील पहिली यशस्वी बायपास शस्त्रक्रिया. नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहताय NewsUncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात सविस्तर बातमीपत्र. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर असलेल्या पुणे शहराला गुन्हेगारीचं राजधानी बनवणाऱ्या सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा देत राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तीव्र आंदोलन करण्यात आलंय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात पुणे शहरात कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती ढासळल्याचा आरोप करत राष्ट्रवादीने या परिस्थितीवर कोणतेही नियंत्रण नसल्याचं सांगितलंय. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळालं.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघितलं असेल तर वारंवार पुण्यामध्ये महिला अत्याचाराच्या घटना ह्या वाढतातच आहेत. रोज एक दिवस उजाडतो, त्या रोज प्रत्येक दिवस उजाडताना एक नवीन घटना समोर येतं आणि घटना समोर आल्यानंतर परत तीच चर्चा होते, परत त्याच वायफळ चर्चा होतात, तेच मीडियामध्ये येणार, पण त्याच्यावर कुठलंही ध्येय धोरण काय नेमकं तुम्हाला करायचं हे सरकारकडून अजूनही काही जाहीर करण्यात आलं नाही. गेल्या 2 दिवस आधी जागतिक महिला दिन आपण साजरा केला. जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलं असेल, महिलांचा सत्कार करण्यात आला, त्यांना आदरातिथ्य करण्यात आलं, सगळं करण्यात आलं. 365 दिवसांपैकी एक दिवस महिला दिन साजरा करायचा, महिलांच्या प्रती त्यांचा सन्मान करायचा आणि एक दिवस आटोपला की परत दुसऱ्या दिवशी जैसे थे ते तसं आमचं महिलांचं वातावरण तसं आहे तसंच महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतं.
राज्य सरकारकडून काल सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात शेतीमाल उद्योग क्षेत्रासाठी काहीच तरतूद करण्यात आली नसल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलाय. कर्जमुक्ती हवेत, खताच्या किमती आभाळात आणि अधिकारी दलाल मात्र राजमहालात अशी खोचक टीका करत राजू शेट्टी यांनी आजचा अर्थसंकल्प शेतकऱ्यांचा की कॉर्पोरेट क्षेत्राचा असा सवाल सरकारला केलाय.
कर्जमुक्ती हवेत, सिंचन कर गाळात.
कृषी प्रक्रिया उद्योग रसातळात, खताच्या किमती आभाळात, शेतकरी फक्त शक्तिपीठाच्या भूसंपादनात, सोयाबीन, तूर, कांदा, कापूस सडतोय शिवारात आणि कृषीप्रधान अर्थसंकल्प सादर करताना शेतकरी मात्र शिवारातील तणकाटासारखा दिसू लागला अर्थसंकल्पात. राज्यकर्ते, अधिकारी, दलाल मात्र राजमहालात, अशी अवस्था आजच्या या बजेटची आहे. खरं तर अजितदादा हे मागच्या जवळजवळ 3 वर्षापासून सतत अर्थसंकल्प सादर करतायत. त्यांना राज्याच्या आर्थिक स्थितीची माहिती होती, तरीसुद्धा त्यांच्या आघाडीने या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची आश्वासनं दिली.
मृत झालेल्या महिलेच्या जागेवर दुसरी महिला उभी करून धुळ्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी त्यांच्या जयचंद्र ॲग्रो इंडियाच्या माध्यमातून फसवणूक केल्याचा आरोप शिवसेना नेते अनिल गोटे यांनी केला. निमगुळ या ठिकाणावरील 10 एकर 19 गुंठे जमिनीच्या खरेदी प्रकरणी शिंदखेडा न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्याची दखल घेण्यात आली नसल्याने 14 वर्षे उलटून देखील सदर महिलेला न्याय मिळाला नसल्याचा आरोप गोटे यांनी माध्यमांशी बोलताना केला.
त्या Jaykumar agro industries private limited या कंपनीने खाजगी मार्केट करण्याकरता निमगुळ तालुका शिंदखेडा येथे 11 सर्वे नंबर 11 क्षेत्र 10 एकर 19 गुंठे हे अस्तित्वात नसलेल्या महिलेकडच्या नावाने बोगस महिला उभी करून यांनी हे खरेदी केले आहे. याबद्दल ज्यांनी ही बोगस खरेदी केली त्यांच्या विरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 103/12 हा गेल्या 13 वर्षापासून दाखल झाला आहे. अजूनही त्या गुन्ह्याचा पूर्ण तपास झालेला नाही.
सोयगाव तालुक्यातील आदर्श गाव म्हणून ओळख असलेले जरंडी गाव अजूनही मराठवाडा मुक्तीसंग्राम चळवळीची साक्ष देत आहे.
भारत स्वतंत्र झाल्यानंतरही मराठवाड्यावर निजामशाही राज्य करत होती. सोयगाव तालुक्यातील जरंडी येथे 1871मध्ये निजामशाही काळात पोलीस चौकी स्थापन करण्यात आली होती. या चौकीमधूनच निजामशाहीचे रखवालदार मराठवाडा मुक्ती संग्रामातील क्रांतीवीरांच्या हालचालीवर नजर ठेवून होते. अजूनही जरंडी गावात निजामशाहीत बांधकाम झालेल्या या इतिहासकालीन वास्तूच्या पाऊलखुणा जसेच्या तशा आहेत. निजामशाहीत सन 1871मध्ये पोलीस चौकी उभारण्यात आली होती. ही वास्तू अजूनही जशीच्या तशी पाहायला मिळते. कोल्हापूरच्या कणेरी इथल्या सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने दुर्बिणीद्वारे बायपास शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. दीर्घकाळापासून किडनी विकाराने त्रस्त असलेल्या 65 वर्षीय रुग्णाला हृदयविकाराचा झटका आल्याने बायपास शस्त्रक्रिया अत्यावश्यक बनली होती. त्यामुळे त्याच्यावर दुर्बिणीच्या साहाय्याने छातीच्या डाव्या बाजूस छोटा छेद देत यशस्वी बायपास शस्त्रक्रिया करण्यात आली. हृदयरोग शस्त्रक्रिया विभाग प्रमुख डॉक्टर सयाजीराव सरगर यांनी ही जटिल शस्त्रक्रिया केली असून अशा प्रकारे दुर्बिणीद्वारे केलेली ही राज्यातील पहिलीच शस्त्रक्रिया असल्याचं काडसिद्धेश्वर स्वामी यांनी सांगितलं.
नमस्कार. सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये जो कार्डियाक विभाग आहे, म्हणजे हृदय शस्त्रक्रिया विभाग, त्याचे प्रमुख आहेत डॉक्टर सरगर सर. त्यांची आतापर्यंत हातखंडा होते की ओपन बायपास करण्यामध्ये त्यांचे हात धरणारी नाही आहे. तथापि आत्ताच एक नवीन प्रयोग त्यांनी सक्सेस केले आपल्या या हॉस्पिटलमध्ये की एंडोस्कोपीने बायपास करण्याचे, की ज्याच्याकरता पेशंटला कमीत कमी त्रास आणि अत्यंत अवघड असं सर्जरी, आणि जी सर्जरी पूर्वी किंवा आत्ताही बाहेर रोबोटिक पद्धतीने केली जाते आणि ज्याला करोडो रुपये खर्च आहे, त्या सर्जरी आता लाखात अत्यंत कमी खर्चात करून त्यांनी यशस्वी केले. आणि तेही डायलिसिसवर असणाऱ्या, रेग्युलर डायलिसिसवर असणाऱ्या पेशंट करून त्यांना बरं केले. म्हणून महाराष्ट्रातच अशा पद्धतीची शस्त्रक्रिया आमच्या सरगर सरांनी पहिल्यांदा केली. म्हणून आम्ही सगळ्यांना ह्या माहिती पोचावं यासाठी आज प्रेस कॉन्फरन्स केलेले. तर सगळ्यांनाच विनंती आहे, ज्यांना गरज आहे त्यांनी जरूर या सुविधेचा लाभ घ्यावं.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. Maharashtra राज्याचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या सासरवाडीत म्हणजेच सातारच्या फलटणमध्ये असणाऱ्या स्मारकाची दयनीय अवस्था झालेली पाहायला मिळते. यशवंतराव चव्हाण हे 12 मार्चला जन्मले असून त्यांची येत्या 12 मार्चला जयंती आहे. महाराष्ट्रातील एक सुसंस्कारित नेतृत्व म्हणून आजची पिढी यशवंतराव चव्हाण यांच्याकडे पाहते. 1993ला कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचे स्मारक फलटणमध्ये उभारण्यात आले होते, परंतु त्या स्मारकाची सध्या दयनीय अवस्था पाहायला मिळते. याबाबत काँग्रेस पक्षाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली.
देशाचे माजी उपपंतप्रधान आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण आणि त्यांच्या पत्नी वेणुताई चव्हाण यांचं संयुक्त पुतळा फलटणच्या प्रवेशद्वारावरती साधारण 1994 साली तत्कालीन जे फलटणमधील प्रमुख मंडळी होती की ज्याच्यामध्ये स्वर्गीय सुभाषराव शिंदे असतील किंवा बॅरिस्टर भोसले असतील, यांनी देशाचे नेते शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा पुतळा बसवला होता. परंतु पुतळा बसवल्यानंतर त्या पुतळ्याच्या देखभालीकडे या प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे की ज्याच्यामुळे ह्या पुतळ्याची अवस्था आपण आता पाहताय की सगळं त्याचे आजूबाजूचं कठडे सगळे पडलेले आहेत, संरक्षक भिंत पडलेली आहे, प्रचंड घाण आणि कचरा या ठिकाणी होता. आजच नगरपालिकेने तो सगळा स्वच्छ केलेला आहे. नगरपालिकेला वारंवार आम्ही त्या ठिकाणी आमचे नेते सचिन भैया सूर्यवंशी बेडके यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने अनेक वेळेला निवेदनं देऊन या पुतळ्याची देखभाल करावी, दुरुस्ती करावी, सुशोभीकरण करावं असं आम्ही अनेक वेळेला विनंती केली, परंतु त्याला केराची टोपली दाखवली गेलेली आहे.
स्वराज्याची उपराजधानी असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक पन्हाळगडाचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीत होणार आहे. मात्र वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट व्हायला पन्हाळगडकरांनी एकत्र येऊन विरोध केलाय. याबाबत सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय पन्हाळावासियांनी घेतलाय. काल याबाबत बैठक घेऊन पन्हाळगडकरांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. गडाला जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाला तर किल्ल्यावर वस्ती राहू शकणार नाही, तसेच अन्य कोणतीही कामे करता येणार नसल्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली.
पन्हाळगडावरील सर्व नागरिकांच्या वतीनं आज एक महत्त्वाची मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये असं ठरण्यात आलं आहे की वर्ल्ड हेरिटेज साईट नॉमिनेशनमध्ये पन्हाळा गेलेला आहे, तर त्याला आमचा गाववाल्यांचा पूर्णपणे विरोध आहे. आणि वर्ल्ड हेरिटेजमध्ये 11 किल्ल्यामध्ये वस्ती नाही, एकच किल्ला पन्हाळगड असा आहे की तिथं अंदाजे 300-400 वर्षापूर्वीपासूनची वस्ती आहे आणि इथं वस्ती असल्यामुळं हा किल्ला त्यातून वगळून अन्य ठिकाणी कोणताही महाराष्ट्रातील किल्ला घेतला तर चालेल आणि गाववाल्यांचा आमचा वर्ल्ड हेरिटेजला विरोध राहील.
नाशिकच्या नांदगाव येथील शिवकन्या संगीता सोनवणे यांना नाशिकच्या निफाड येथे माणुसकी फाउंडेशनतर्फे आयोजित महिला दिनाच्या कार्यक्रमात प्रसिद्ध सिने अभिनेते संजय खापरे यांच्या हस्ते रणरागिणी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल संगीता सोनवणे यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. सोनवणे यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सेवेबद्दल तसेच महिलांच्या विविध प्रश्नांवर काम बघून त्यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. बीडच्या आष्टी तहसील कार्यालयासमोर शासकीय धान्य गोदाम हमाल पंचायतच्या वतीने विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आलं. गेल्या 6 महिन्यांपासून कामगारांचे मानधन थकले असून 20 फेब्रुवारीपासून काम बंद आहे. राज्य सरकारने तात्काळ बीड जिल्ह्यातील हमालांचा प्रश्न सोडवावा यासह विविध मागण्यांसाठी हमाल पंचायतच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले.
साहेब गोरख गाडे, आम्ही सर्व जिल्ह्यातील हमाल पंचायत एकजुटीने तहसील समोर बसलेलो आहोत. हे आंदोलन करायचं कारण 6 महिन्यापासून आम्हाला पेमेंट मिळत नाही.
आणि त्याच्यानंतर महागाई निर्देशांक मिळालेला नाही. ते आम्ही गोडामध्ये काम केलेलं पेमेंट मिळत नाही आमचं. एवढं कष्ट करतो, आनंदाचा शिधा प्रत्येक घरोघर पोहोच करून आमची मजुरीच आम्हाला मिळत नसेल तर मग त्यामुळे आम्ही काम बंद आंदोलन ठेवलेलं आहे. 26 फेब्रुवारीपासून चालूच आहे आमचं काम बंद आंदोलन. पोहोचत नाही, रमजान महिना आहे, माल वाटप निम्मा केलाय, निम्मा राहिलेला आहे, लोकांना अन्नधान्य नाही आणि आम्हाला पेमेंट नसल्यामुळे आम्ही काम बंद आंदोलन ठेवलेलं आहे. 10-12 हजारापर्यंत महिन्याला भेटतं आम्हाला. 10-15. 6 महिन्याचं पेमेंट थकलेलं आहे आमचं. सर्व जिल्ह्यातील 6 महिन्याचं पेमेंट थकलेलं आहे. जिल्ह्यातील सर्व हमालांनी ठप्प ठेवलं, तहसील समोर बसलेले आहेत. तर महिने जर नाही मिळालं तर आम्ही असंच संप चालू ठेवलेलं आहे. तात्काळ आमचं 6 महिन्याचं पेमेंट द्यावा, तात्काळ पाऊल उचलावा ही विनंती.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. शासनाच्या अधिकृत आदेशानंतर पूर्ण केलेल्या विकास कामांची बिले मिळत नसल्याने धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनने कालपासून कामबंद आंदोलन पुकारलं. वारंवार मागणी करूनही बिले मिळत नसल्याने काल मोर्चा काढून धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी Maharashtra शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. या आंदोलनात संदीप महाले, शीतल नवले, अभिनय गीते यांच्यासह असोसिएशनचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
संपूर्ण महाराष्ट्राचे जवळजवळ 90,000 कोटी रुपये शासनाकडे घेणे आहे. त्याच्यातल्या 650 कोटी रुपये हे फक्त धुळे जिल्ह्याचं घेणं आहे व आमचे प्रलंबित बिलं वेळेवर मिळत नसल्याने आमची आर्थिक कुचंबणा झालेली आहे. आम्ही बँकेचे कर्ज असेल, खाजगी कर्ज असतील काढून हे कामं पूर्ण केलेले आहे. त्याचप्रमाणे या कामाला लागणारं मटेरियल आम्ही काही व्यापाऱ्यांकडून उधारीवर घेतलेलं आहे, त्यांचे देखील देणं आम्हाला आहे. अशा परिस्थितीमध्ये कंत्राटदाराला आता स्वतःची मालमत्ता विकण्याची देखील वेळ आलेली आहे. आम्ही सातत्याने मागील 6 महिन्यापासून शासनाला वेगवेगळ्या स्तरावरती निवेदन दिलेले आहे, परंतु अद्याप देखील शासनाने आमचं कुठलंही देयक अदा केलेले नाही.
अमरावतीत महावितरणने प्रीपेड मीटरची सक्ती सुरू केली असून नवे कनेक्शन किंवा मीटर बदलावायचे असेल तर प्रीपेड मीटरशिवाय पर्याय नसल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी डाव्या आघाडीसह सामाजिक संघटनांसोबत महावितरण कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात हजारो अर्ज महावितरणला देण्यात आले. तसेच घोषणा देत जोरदार विरोधही करण्यात आला.
गावागावामध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचा प्रयत्न करत आहात, हा उद्याच्या तुम्हाला अडचणीचा होणार आहे. कारण जे कमीत कमी युनिट वापरणारे लोक आहेत त्यांना जर उद्या पहिल्यांदा पैसे भरा नंतर वीज वापरा अशा रीतीनं जर वीज देण्याचा प्रयत्न सरकारने केला तर हा प्रयत्न सरकारच्या अंगलट येणार आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदाही खोटं बोलले निवडणुकीच्या अगोदर आणि आता पुन्हा खोटं बोलले की आम्ही स्मार्ट मीटर लावतो आहे, प्रीपेड मीटर लावत नाही. सरकारचा खोटेपणा आता आम्हाला माहीत झालेला आहे आणि म्हणून टोकन स्वरूपात आज जरी आम्ही हा मोर्चा काढला तरी सर्व तालुक्यामध्ये याच्यानंतर गावागावातल्या लोकांचा अर्ज घेऊन अर्ज भरून आम्ही या स्मार्ट मीटरच्या विरुद्ध एक मोहीम करणार आहेत आणि हा प्रातिनिधिक स्वरूपाचा मोर्चा आज या ठिकाणी वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या पुढे आणि त्या निमित्तानं आम्ही जे काही लोकांचा विरोध आहे तो अर्ज देऊन सादर केलेला आहे.
मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकच्या मनमाडमध्ये थकबाकीदारांविरोधात कारवाई सुरू आहे. मालमत्ताधारकांवर तसेच पाणीपट्टी गाळे भाडेधारक यांना जप्तीची नोटीस बजावण्यात आली असून काही मालमत्ताधारकांचे नळ कनेक्शन बंद करण्यात आले आहे. तसेच जे थकबाकीदार आपल्याकडील बाकी रक्कम भरणार नाही त्यांचे नाव वर्तमानपत्रात जाहीररित्या प्रसिद्ध करण्यात येणार असून होणाऱ्या परिणामास मालमत्ताधारक स्वतः जबाबदार राहतील असे आवाहन केले जात आहे.
जालना तालुक्यातील हिसवण खुर्दमध्ये बंदी असतानाही रेड्यांच्या टकरी लावल्याचा प्रकार समोर आलाय. हिसवण खुर्द येथे एका मोकळ्या जागेवर रेड्यांच्या टकरीचे आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान जालना तालुका पोलिसांनी हिसवण खुर्द येथे टकरीच्या ठिकाणी भेट देऊन माहिती घेतली. आता पोलीस काय कारवाई करतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बातमीसह इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.